निवडणुकांच्या काळात आरोप प्रत्यारोप होत असतात, पण उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक व्हिडिओ ट्विट करत मुख्यमंत्र्यांवर आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांच्या नाशिक दौऱ्याचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांचा स्टाफ हा काही बॅगा नेताना दिसतोय आणि यावरच राऊतांनी आरोप करत 2 तासांच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहतायत, यातून कोणता माल नाशिकला पोहोचला असा सवाल उपस्थित केलाय. पण आता संजय राऊत यांच्या या आरोपाला शिंदे गटानं सडेतोड उत्तर दिलंय.
हिंदीमध्ये एक सिनेमा आला होता नया जमाना, त्याच्यामध्ये एक गाणं होतं, चोरों को सारे नजर आते हैं चोर. शिल्लक सेनेच्या संजय राऊतांची स्थिती तशीच आहे. मुख्यमंत्री नाशिकच्या ठिकाणी स्वतःच्या कपड्याच्या बॅगा पोलीस लोक घेऊन जात असताना त्याच्यामध्ये काय खाऊ आहे, कुठला माल घेऊन चालले असं बोलणाऱ्या संजय राऊतांची स्वतःची संस्कृती माल खाऊ आहे, ज्यांच्यावरती खिचडी घोटाळ्याचे आरोप आहेत, पत्राचाळ घोटाळ्याचे आरोप आहेत आणि खिचडीतले असणारे जे खिचडी घोटाळ्यातले पैसे त्यांचे पार्टनर आणि त्यांच्या मुलीच्या खात्यावर आल्याचं समोर आलेलं आहे. अशाने अशा प्रकारचे आरोप करणं हे अत्यंत म्हणजे हास्यास्पद आहे.
संजय राऊतांच्या आरोपांची शिंदे गटानं खिल्ली उडवत उत्तर दिलंय. एवढे गंभीर आरोप करताना राऊतांनी याबाबत शहानिशा केली होती का, असा प्रश्न देखील शिंदे गटानं उपस्थित केला. Bureau report, Lokmat.com.